मुगळीच्या श्री शिवबसव मंडळाचा नवरात्रोत्सव महिलांच्या विविध उपक्रमाने रंगला. संत बाळूमामाची पालखी मिरवणूक, महाआरती आणि महाप्रसादात भक्तांचा उत्साह, सहकार्य करणाऱ्यांचा मंडळाच्या वतीने सत्कार.
गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील श्री शिवबसव नवरात्र उत्सव मंडळ गेली 3 वर्ष उत्साहात नवरात्र उत्सव साजरा करत आहे. यावर्षी हा उत्सव भक्तिमय वातावरणात सुरू झाला असून आजपासून महिलांसाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये पाककला स्पर्धा, होम मिनिस्टर स्पर्धा तसंच लहान गटांसाठी वेशभूषा स्पर्धांचा समावेश आहे. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग या सर्व कार्यक्रमांना लाभलाय. दरम्यान रविवारी संत बाळूमामा मंदिर खंडाळ इथून श्री बाळूमामाची पालखी मुगळी इथं आणण्यात आली. सायंकाळी 5 वाजता ढोल ताशांच्या गजरात आणि धनगरी ढोल वाद्यांच्या तालावर पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर महाआरतीनं वातावरण भारावून गेलं. महाआरतीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या सर्व कार्यक्रमाला पंचक्रोशीतील बाळूमामा भक्तांसह मुगळी गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्सवाच्या औचित्यानं मंडळाला सहकार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. महिला पुरुष दोन्हींच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे नवरात्र उत्सव अधिकच रंगतदार झाला. नवरात्रात भक्तिमय आणि सांस्कृतिक असा संगम घडवून आणण्याचा प्रयत्न श्री शिवबसव नवरात्र उत्सव मंडळानं केलाय. गावातील महिलांचा वाढता सहभाग, विविध स्पर्धांचा उत्साह आणि बाळूमामाच्या पालखीचं आगमन यामुळे मुगळी येथील नवरात्र उत्सव पंचक्रोशीत चर्चेचा विषय ठरलाय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.